नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
तंजावर तमिळनाडू येथे तमिळनाडू मराठा असोसिएशनतर्फे पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र व तमिळनाडू येथील मान्यवर व्यक्तींनी उपस्थिती दर्शवले. याप्रसंगी महाराष्ट्र शासनाचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत व आमदार सुहास बाबर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या स्वागताचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला आहे. तसेच उपस्थित मराठी बांधवांनी त्यांचे मनपूर्वक स्वागत करून अभिमान व्यक्त केला आहे. तंजावर येथे तामिळनाडू मराठा असोसिएशनतर्फे आयोजित सिल्व्हर ज्युबिली मेळाव्यात आमदार सुहास बाबर यांनी अत्यंत भावनिक आणि प्रेरणादायी भाषण केले. त्यांच्या भाषणात मराठा इतिहास, संस्कृती आणि तमिळनाडूतील मराठी समाजाचं योगदान यावर त्यांनी विशेष प्रकाश टाकलाय. आपल्या भाषणात आमदार बाबर म्हणाले की सोळाव्या शतकापासून मराठा समाजाचा तमिळनाडूशी घट्ट संबंध आहे. आज येथे येऊन त्या समृद्ध वारशाची आणि संस्कृतीची अनुभूती घेताना मला प्रचंड अभिमान वाटतो. त्यांनी पुढे सांगितले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला भेट देणे हे प्रत्येक मराठी माणसासाठी गौरवाचे क्षण आहेत. तमिळ आणि मराठी संस्कृती या दोन समृद्ध परंपरा एकत्र नांदत आहेत. हे या भूमीचं मोठंपण असल्याचंही त्यांनी नमूद केलंय. मराठा समाजाने तमिळनाडूत आपली ओळख जपत शिक्षण, उद्योग, कला आणि समाजकार्यात मोलाचं योगदान दिलंय, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी आमदार बाबर यांनी विशेषत्वाने गलाई बांधवांचं योगदान अधोरेखित केलंय. तसेच माझ्या मतदारसंघातील वास्तव्यास असलेल्या मराठी बांधवांचे संरक्षण तमिळनाडू सरकारने करावे, तसेच तंजावरमध्ये मराठा भवन बांधण्यासाठी एक एकर जागा तमिळनाडू सरकारने देण्याचं जाहीर केल्याबद्दल आमदार सुहास बाबर यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला तमिळनाडू राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चेलियन, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज बाबासाहेब भोसले, खास मुरासोली साहेब, आमदार नेलमेगन साहेब, महापौर सन रामनादन, उपमहापौर अंजुमन बोपती, शिवाजीराजे भोसले, संभाजीराजे भोसले, विश्वजित गाडेराव तसेच करण काकडे, मंगेश चिवटे, बळवंत शेठ, बबन शेठ, दत्तात्रय जगताप, कपिल पाटील, महेश वाघमोडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
म्हणजे महाराष्ट्र आणि दक्षिण भारताची संस्कृती, मग ती खाद्य संस्कृती असेल, पोशाख असेल, भाषा असेल, इतकी प्रचंड फरक आहे. पण ही सगळी मंडळी आमच्या एवढ्या हजारो किलोमीटर प्रवास करून घेऊन इथं येतात आणि इथं आपलं बस्तान बसवतात, व्यवसायामध्ये खूप मोठी संधी मिळवतात. याच्यासारखं आनंदाचे क्षण कुठले नाहीत. या सगळ्या लोकांचं मनापासून धन्यवाद. मी साहेब, मला खरं माझं मनोगत जे व्यक्त करायचं होतं ते उदय सामंत साहेबांच्या पुढे व्यक्त करायचं होतं, कारण आमच्या गलाई बांधवांच्या मध्ये किती शक्ती आहे, हे काय आहे, याची जाणीव मला उदय सामंत साहेबांना करून द्यायची होती, पण ते निघून गेल्यामुळे मला त्यांच्या फारसं त्यांच्यासमोर बोलता आलं नाही. मला या मतदारसंघातल्या गलाई व्यावसायिकांच्या योगदानाबद्दल बऱ्याच गोष्टी सांगायच्या होत्या. त्यांचं किती योगदान आमच्या सगळ्यांच्या विकासामध्ये आहे, किती योगदान आमच्या कुटुंबाच्या विकासामध्ये आहे, याची जाणीव मला त्यांना करून द्यायची होती. पण दुर्दैवानं त्यांचं फ्लाईट टेक ऑफ होणार होतं म्हणून ते त्या निमित्ताने गेले. मी माननीय महाराज साहेबांना विनंती करतो की तुम्ही जी अपेक्षा व्यक्त केली, उदय आमच्या उदय मंत्री महोदयांनी साहेब तुम्ही जी अपेक्षा व्यक्त केली होती त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्यांनी मागाशी शब्द दिला होता. माननीय तुमच्या मंत्री महोदयांनी पण खूप चांगल्या पद्धतीनं तुम्हाला सपोर्ट शब्द दिला. त्यांनी आता शब्द दिल्यानंतर उदय सामंत साहेबांनी माझे नोडल एजंट म्हणून त्या ठिकाणी नेमणूक केली. पण निश्चितपणे तुम्हाला जे अपेक्षित काम आहे ते काम करून देण्याची जबाबदारी आम्ही या निमित्तानं शंभर टक्के पूर्ण करेन. मला मनोगत व्यक्त करत असताना मी नको म्हटलं होतं, कारण त्यांच्यासमोर मला मनोगत व्यक्त करायचं होतं. परत मला म्हणाले दोन मिनिटात बोला, म्हटलं दोन मिनिटात माझं होत नाही, म्हणजे मग पाच मिनिटं तरी बोला. मग किती वेळ बोलण्याचा आता मी माझी मर्यादा राखून ठेवली, मला बोलायचं होतं बरंच, पण माननीय मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा पुढचा कार्यक्रम असल्यामुळं मी तुमचा फारसा वेळ घेणार नाही. But sir, I would like to thank you for the cooperation, for the protection of our people, you giving my people. मैं इतनी अपेक्षा करता हूँ कि इसके बाद भी सर आप सब लोग, मेयर साहब अभी यहाँ पे है, मेयर साहब, मला महापौर साहेबांनी असं सांगितलं की त्यांनी माझा नंबर घेतला, he he exchange me number and he says whenever you need any help call me, I will help you, I will help your people. त्यांनी म्हणजे मला असं वाटतं की असे धाडसी माणसं आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे आहेत, म्हणूनच आपण एवढ्या लांब भाऊ तुम्ही इतक्या लांब व्यवसाय करताय, पण ही सगळी मंडळी आज तुमच्या एकत्रितपणे त्या ठिकाणी काम करतायत. मला अजून एका गोष्टीचे आभार मानायचे आहेत. ज्या कथक ग्रुपनं one group perform your Kathak dancer and they dance on both songs. One is Kathak song which is in Tamil language and another is in Marathi, that is Lavani. लावणीवरती कथक नृत्य करणे एवढं सोपं नाही आणि त्या टीमनं ते नृत्य इथं करून दाखवलं. आणि मला एवढंच सांगायचं आहे की दोन संस्कृती एकत्र आल्या तर किती चांगल्या पद्धतीनं काम होऊ शकतं. त्या दोन्ही संस्कृती अशा एकत्र राहायला पाहिजे, एवढी अपेक्षा मात्र मी या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो. महाराज साहेब, तुमच्या कार्यक्रमाला सगळे कलावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. वास्तविक माझं इथं येण्याचं सगळ्यात मोठं कारण एवढंच असतं की तुमची भेट होईल, नवं पाहायला मिळेल, इतिहास बघायला मिळेल, त्याच्यापेक्षा मला माझ्या माणसाला भेटता येईल, ती भेटण्याची संधी मला या ठिकाणी.
Bureau report, seven star news.